Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
विड्याची पाने म्हणजेच नागवेलीचे पान हे भारतीय खाद्य परंपरेचा मुख्य भाग आहे. आयुर्वेदात या पानांना खूप महत्त्व आहे. या छोट्या पानांचा वापर लग्नात, पूजेत किंवा सणावारांमध्ये अनेक कार्यात शुभ मानला जातो. या हिरव्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म दडलेले आहेत. यात कॅल्शियम, प्रोटीन, खनिजे, फायबर, कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट ही मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे आरोग्यविषयक अनेक समस्यांसाठी विड्याची पाने नियमित खाणे उत्तम पर्याय आहे. पण पान खाणं ही चांगली सवय नाही किंवा दात खराब होतात असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा हा गैरसमज आहे. मुळात विड्याचे पान खाणे ही चुकीची सवय नसून पान खाल्ल्याने अनेक आजारापासून आपली सुटका होते. फक्त त्यात चुना किंवा तंबाखू न टाकता काही विशिष्ट पदार्थ टाकल्यास विड्याच्या पानांपासून अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. चला तर मग जाणून घेऊयात विड्याच्या पानांचे काही आरोग्यदायी फायदे व औषधी गुणधर्म व त्याचबरोबर अतिप्रमाणात होणाऱ्या तोट्याबद्दलही जाणून घेऊयात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. विड्याचे पान खाण्याचा पहिला फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारते. विड्याचे पान चावून खाल्ल्यास पचनतंत्र सुधारते. जेव्हा पान चावून खातो त्यावेळेस आपले लाळ ग्रंथीवर त्याचा परिणाम होतो, जो आपल्या पचनतंत्रासाठी खूप आवश्यक असते. म्हणूनच जेवण झाल्यावर पान खाण्याची प्रथा आहे, त्यामुळे जेवण लवकर पचते. याचा दुसरा फायदा म्हणजे मधुमेहावर गुणकारी. विड्याचं पान हे ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठीही सहाय्यक ठरतात आणि अँटी डायबेटिक गुणांसाठीही ओळखले जातात. जी लोक नियमित पानाचं सेवन करतात त्यांना डायबिटीस होण्याचा धोका कमी असतो. याचा तिसरा फायदा म्हणजे दातांसाठी. पानात असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणामुळे तोंडातील बॅक्टेरिया आणि श्वासाशी संबंधित इतर रोगांपासून आपला बचाव होतो. विड्याचे पान चावून खाल्ल्यास तोंड स्वच्छ होतं आणि दातही चांगले राहतात, तसे तुमच्या हिरड्याही मजबूत राहतात. याचा चौथा फायदा म्हणजे भूक वाढवण्यासाठी. ज्यांना भूक न लागण्याची तक्रार असते त्यांच्यासाठी पान खाणं खूप फायदेशीर आहे. सकाळच्या नाश्त्याच्या वेळी तुम्ही काळ्या मिरीसोबत पान खाल्ल्यास तुम्हाला चांगली भूक लागेल. याचा पाचवा फायदा म्हणजे मायग्रेन किंवा डोकेदुखीसाठी. तुम्हाला वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल तर विड्याचे पान डोक्याला लावावे. जर डोकेदुखी जास्त असेल तर पानांचा रस काढून तो डोक्यावर लावल्याने डोकेदुखीचा त्रास कमी होईल. याचा सहावा फायदा म्हणजे सर्दीसाठी. सर्दीचा त्रास होत असल्यास त्यावर पान हा चांगला उपाय आहे. यासाठी विड्याचे पानाचे देठ वेगळे करून घ्यावेत. वेगळे केलेले देठ दगडावर घासून त्यात थोडे मध मिसळावे. त्यानंतर हे मिश्रण सेवन करावे. यामुळे सर्दी खोकल्याच्या समस्येपासून आराम मिळतो. याचा सातवा फायदा म्हणजे स्तनांवरील सूज कमी करण्यासाठी. एखाद्या महिलेच्या स्तनाला सूज आली असेल किंवा तिला नवजात शिशुला स्तनपान करणे शक्य होत नसेल तर अशा परिस्थितीत ही सूज दूर करण्यासाठी विड्याचे पान हलके गरम करून स्तनावर लावावे. यामुळे स्तनावरील सूज कमी होईल. याचा आठवा फायदा म्हणजे झोप न येणाऱ्या समस्येसाठी.
निद्रानाशाचा त्रास होत असल्यास दररोज रात्री विड्याचं पान मीठ आणि ओवा टाकून चावून चावून खावं. यामुळे चांगली झोप लागते व निद्रानाशाचा त्रास कमी होतो. याचा नववा फायदा म्हणजे तोंड आल्यास. तोंड आले असेल किंवा तोंडात फोड आलं असेल तर विड्याचं पान पाण्यात उकळून घ्यावेत आणि ते पाणी कोमट झाले की त्या पानाने गुळण्या कराव्यात. लवकरच त्रास कमी होईल. याचा दहावा फायदा म्हणजे अंगाला खाज येत असल्यास. अंगाला खाज, पुरळ किंवा फोडे आले असतील किंवा कोणते इन्फेक्शन झाले असतील तर विड्याची पाने उकळून घ्यावीत आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. याने लवकर आराम मिळेल. याचा 11वा फायदा म्हणजे चेहऱ्यावरील पिंपल्स दूर करण्यासाठी. विड्याच्या पानांमध्ये दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे पिंपल्स दूर करण्यासाठी प्रभावी ठरतात. यासाठी तुम्ही काही विड्याची पाने घेऊन पेस्ट बनवा. त्यात चिमूटभर हळद आणि कोरफड जेल मिक्स करा. त्यानंतर तयार मिश्रण चेहऱ्यावर लावा. 20 मिनिटे राहू द्या. नंतर चेहरा धुवा. याने पिंपल्स कमी होऊ लागतील. याचा 12वा फायदा म्हणजे चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी. डाग घालवण्यासाठी विड्याच्या पानांचाही वापर होतो, परंतु तुमची त्वचा अधिक सेन्सिटिव्ह असेल तर हे वापरू नका. यासाठी विड्याची काही पाने घेऊन सुकवा व त्याची पावडर बनवा. डाग घालवण्यासाठी 1 चमचा पावडर घेऊन त्यात गुलाबजल मिसळून पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावा व 10 मिनिटांनंतर चेहरा धुवून घ्या. याचा 13वा फायदा म्हणजे जखम लवकर भरून येते. विड्याच्या पानांचा वापर जखम लवकर भरून येण्यासाठी केला जातो, कारण पानात अँटीऑक्सिडंट घटक असल्यामुळे जखम लवकर भरून येण्यास मदत होते. दुखापत झाल्यास पानाचा रस काढून जखमेवर लावावा आणि पान जखमेवर बांधून ठेवावे. याने जखम बरी होण्यास मदत होते. याचा 14वा फायदा म्हणजे गायकांसाठी वरदान आहे हे पान. विड्याच्या पाण्याच्या सेवनाने तुमचा आवाज स्वच्छ आणि पातळ होण्यास मदत होईल. विड्याच्या पाण्याचे पाणी प्यायल्यास गळ्याशी संबंधित अनेक समस्याही दूर होतील. याचा 15वा फायदा म्हणजे वजन संतुलित राहण्यासाठी मदत होते. विड्याच्या पानाच्या सेवनाने मेटाबॉलिझम चांगलं राहतं, ज्यामुळे शरीरात एक्स्ट्रा फॅट जमा होत नाही. आयुर्वेदानुसार विड्याचे पान शरीरातील मेद धातू म्हणजेच बॉडी फॅट काढण्याचं काम करतं, ज्यामुळे आपलं वजन कमी राहतं. आता आपण काही तोट्याबद्दल जाणून घेऊयात. खरं तर पानांमध्ये अनेक औषधीय गुणधर्म आढळतात, पण पानांचा गरजेपेक्षा आणि चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. एकीकडे पान खाल्ल्याने तोंडाच्या कॅन्सरपासून सुटका होते, तर दुसरीकडे याच पानात तंबाखू घालून खाल्ल्यास घशाचा कॅन्सर होण्याचा धोका असतो. त्यामुळे पानाचं सेवन हे योग्य पद्धतीने व योग्य प्रकारे करावं, म्हणजे भविष्यात शरीरावर होणारे दुष्परिणाम टाळता येतील.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.